कर्नाटकमध्ये भारतीय जनता पक्षानं काँग्रेस पक्षाचं सरकार कटकारस्थान करून पाडलं आणि त्यांचं सरकार स्थापन केलं होतं पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत जनतेनं भाजपचा पराभव केला काँग्रेसला बहुमताने निवडून दिलं महाराष्ट्र सरकार हे जनतेनं निवडून दिलेलं नाही तर ईडी सीबीआयचं सरकार आहे असं म्हणत आगामी निवडणुकांमध्ये जनता या भ्रष्ट सरकारचा पराभव करून काँग्रेसला विजयी करेल असा विश्वास महाराष्ट्र प्रभारी रमेश चन्नीथला यांनी व्यक्त केला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती विभागाच्या राष्ट्र कार्यकारिणीची बैठक झाली नंतर पत्रकार परिषदेला संबोधित करताना रमेश चनिथाला म्हणाले की महाराष्ट्रातील भ्रष्ट युती सरकार कायदा सुव्यवस्था राखण्यात पूर्णतः अपयशी ठरले कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम गृहमंत्र्यांचं मात्र गाडीखाली कुत्रा आला तरी तर विरोधक राजीनामा मागतील असं विधान त्यांनी केलं पुण्यात ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळेंवर हल्ला करण्यात आला नागपूरमध्ये खून मुंबईत गोळीबारांच्या घटना घडल्या जनता भयभीत आहे मात्र सरकार मुख्यमंत्री अथवा गृहमंत्री उत्तर देण्यास तयार नाहीत गुन्हेगारांवर कारवाई केली जात नाही महाराष्ट्रातील परिस्थिती अत्यंत खराब आहे आणि म्हणूनच काँग्रेस पक्षानं राज्यपाल महोदयांची भेट घेऊन राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी केली राज्यातील विभागावर आढावा बैठक घेऊन निवडणुकीच्या तयारीचा आढावा नुकताच पूर्ण केलाय सोळा आणि सतरा फेब्रुवारीला लोणावळा इथं शिबिर होत आहे या शिबिरातही निवडणुकीच्या तयारीवर चर्चा केला जाईल राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खारगे शिबिराचं ऑनलाईन उद्घाटन करतील लोकसभा निवडणुका त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होत आहेत यासाठी महाविकास आघाडी मजबूतपणे मैदानात उतरणार आहे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून कसलेही मतभेद नाहीत दिल्लीत एक मुंबई दोन बैठका झाल्या लवकरच अंतिम निर्णय होईल असं चन्निथला यांनी सांगितलं सीएए संदर्भात प्रश्न विचारला असता रमेश चन्नी म्हणाले की निवडणूक आली की भारतीय जनता पक्ष अशी जुमलेबाजी करत असतो विधेयक मंजूर होऊन काही वर्ष झाले वर्षभरात त्यांना ते लागू करावे असे का वाटले नाही आताच का ते सीएए ची चर्चा करतात कारण त्यांना निवडणुकीत धार्मिक मुद्दा चर्चेत आणायचा आहे सीएए ला भाजपा शासित काही राज्यांचाही विरोध आहे त्यामुळे सीएए हा केवळ जुमला आहे असं चैनीतला यांनी स्पष्ट केलं हिंदूंचं सरकार असताना हिंदूंना आक्रोश करण्याची वेळ कशी येते असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला राज्यात काही संघटना हिंदू आक्रोश मोर्चा काढतात यावर बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले हिंदूंचे सरकार आले असे भाजपाचेच लोक जाहीरपणे सांगत असतात दिल्लीत राज्यात हिंदूचं सरकार आहे मग हिंदू समाजाला आक्रोश मोर्चा का काढावा लागत आहे या सरकारने महागाई बेरोजगारी वाढवून हिंदूंचंही नुकसान केले हिंदू धर्माचे चारही शंकराचार्य भाजपा सरकारच्या तानाशाही प्रवृत्तीच्या विरोधात आहेत प्रभू रामचंद्रांच्या नावाखाली भाजपनं जे राजकारण केलं त्यावर शंकराचार्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत विरोध केलाय खरे साधू संत हे भाजपच्या विरोधातच ता आहेत असंही नाना पटोले यांनी स्पष्ट केलंय और प्रदेश अध्यक्ष और हमारे तीन नेताओं से बाकी है और हमारा मिसा गाड़ी के नेताओं ने साथ बात किए हैं उनसे में बार्की है, बार्की है। और डिस्कशन बाकी है आदमी सर ऐसा ऐसा, ऐसा कहा जा रहा है एक जो ज्येष्ठ पत्रकार है उनका कहना है कि जिस तरह से कांग्रेस या अपोजिशन जो है वो सिर्फ सोशल मीडिया पे दिखाई देता है प्रेस कॉन्फ्रेंस पे दिखाई देता है ग्राउंड पे नहीं दिखाई देता है, इस इस आरोप को कौन बोला जो वरिष्ठ पत्रकार है उनका कहना है जो वरिष्ठ पत्रकार तो बीजेपी के पत्रकार होगा आप देखिए कहीं भी जाके देखिए कांग्रेस में छह डिवीज़न में बीती हुआ हजारों के तादाद में लोग काम होते हैं नागपुर में देखिए कितना बड़ा राजी हुआ और आने वाले दिनों में राहुल जी का प्रोग्राम आप देखिए और गढ़चिरौली में देखिए हर जगह पे आप देखिए लेकिन बीजेपी के जो सपोर्टर पत्रकार है वो तो देखते हैं परमेश जी जिस तरह से बात की है अमित शाह ने सीए की बात की है लोकसभा के ठीक पहले सीएए जो है वो लागू किया, किया जाएगा कैसे देखते हैं इस चीज को ये चुनावी जो है वो रणनीति दिख रही है बीजेपी की देखिए उसमें कांग्रेस पार्टी के का स्टार्टअप हो जाते हैं पहले से हमने किया तो आप जब जब चुनाव आते रहते हैं ये लोग ऐसी तरह जब गिमिक करेंगे ये सब गिमिक है वो बिल पास करके कितना कितना महीना हो गया क्यों एक साल दिख हो गया क्यों लागू नहीं किया एनडीए में भी इसका इसको सारे का, सारे पार्टी किया है। लेकिन इस अभी क्यों लेके आ रहे ये तो है। लोग इस पर विश्वास नहीं करेंगे इस तरह से भारत सरकार ने भी मतलब मोदी सरकार ने इस तरह से तीन लोगों को भारत रत्न दिया है चौधरी जी को नरसिम्हा राव जी को इसको लेकर आप क्या कहेंगे और यहाँ पे महाराष्ट्र नवनिर्माण सेना के नेता हैं राज ठाकरे उन्होंने ट्वीट किया था ट्वीट में इशारा किया था कि आ, बाला साहब ठाकरे जो हिंदू प्रेरणा माना जाते हैं देश भर में विश्वभर में प्रसिद्ध हैं उनको भी भारत रत्न से नवाजा जाना चाहिए देखिए हम राव जी को और स्वामीनाथ गंजी को और जगत जी को और जो भारत रत्न किया है उसके लिए कांग्रेस पार्टी ने स्वागत की है

आपकी गवर्नमेंट गई सप, तो बहुत कुछ करने वाले हैं। सर, सर कुछ इलाकों है। सर सर नावा। के समय में ऐसे करना उनका काम ही है लोगों को जात के नाम पे धर्म के नाम पे डिबेट करने का कोशिश हर चुनाव के पहले बीजेपी करते रहते अभी देश के विभिन्न कोने में ये लोग अपने का प्रयास कर रहे हैं उसका राज्य में भी जब भूखे की सरकार आई तो हिंदू की सरकार आई करके लिखाता था इन लोगों ने देश में भी हिंदू की सरकार आई कहा कि हिंदू की सरकार होने के बाद हिंदुओं में आक्रोश क्यों हिंदू के नाम से सिर्फ वोट बढ़ा हुआ हिंदू को लूटा हिंदू को बर्बाद किया हिंदू के बच्चों को नौकरी से बात कर दिया महंगाई बढ़ाकर उनको बर्बाद किया स्वाभाविक है कि ये लोगों में ये बीजेपी के विरोध में आक्रोश है यही उसमें लगता है क्योंकि सरकार उनकी है सरकार होने के बाद आपने देखा होगी ज्येष्ठ पत्रकार अखिल वागड़े वागे। जी जो अपने प्रोग्राम में जा रहे थे उनको परमिशन नहीं दे रहे थे और परमिशन नहीं दे रहे थे तो भी फिर लास्ट टाइम वो परमिशन का कुछ गड़बड़ हुआ वो निकले तो उनके ऊपर बीजेपी के कार्यकर्ताओं ने हमला किया और इन लोगों ने उल्टा पुलिस ने निखिल वागले और उनके साथियों के ऊपर 101 एक सौ एक सौ त्रेपन एक, एक, एक की धारा लगाए ये क्या चल रहा है तमाशा और फिर सरकार के विरोध में आक्रोश निकल रहा है इन का वो कोणसी राजनीती कर रहे आहेत सरकार याचा सवाल सरकारशीच पुढाचिय आहे आम्ही तर बोर्ड नाही लागायती हिंदू की सरकार नाही लागायते ना नाना याला जोडून असा प्रश्न आहे की काल योगी आदित्यनाथ अळंदीत होते आणि त्यांनी म्हटले की रामदास स्वामींनी जसं शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं तसंच गोविंदजी गोविंदगिरी महाराज जे महाराष्ट्राला महाराष्ट्राला मार्गदर्शन करतात प्रत्येक वेळी निवडणुकीच्या वेळी हिंदू कार्ड किंवा साधू संतांचं कार्ड खेळलं जातं असं काय एक बघा आता यांचं कुठलंही चालणार नाही हिंदू धर्माचे सगळ्यात श्रेष्ठ शंकराचार्य आहेत शंकराचार्यांनी शंकराचार्या चारही शंकराचार्यांनी ज्या पद्धतीनं भाजपच्या या काळ्या कर्तृत्वावर म्हणजे राम आपल्या देशातून बाहेर निघून गेले होते त्यांनी राम भगवान श्रीरामाला पकडून आणलं अशा पद्धतीचं ते वातावरण निर्माण केलं आणि त्यांचे विशिष्ट जो नेता आहे ज्याला आता ते राज जागतिक बाकीला जे विश्वगुरू आहेत ते भगवान श्रीरामाचा बोट घेऊन ते पुढे येतात त्यांना मागे मागे ओळखत आहेत अशा पद्धतीचं चित्र दाखवणं हे धर्मगुरूला दा आवडलंच नाही ना काही आ, या धर्माच्या विरोधात फक्त पाखंडी काही महाराज असतील तेच लोक यांना मान्यता देतील पण जे हिंदू धर्माचे जे स्तंभ आहेत चार शंकराचार्य त्यांनी या सरकारच्या बद्दलचं त्यांच्या कर्तृत्वाला नापास केलेला आहे त्यांचा अवि आवी, त्यांचा अविश्वास जो विश्वास होता त्या विश्वासाला त्यांनी ठेस बसवण्याचं माप केलेलं आहे आणि त्याच्यामुळे जे खरे साधू संत आहेत त्यांना बी जे पीचा मोठा राग आहे